दिवाळीला गावी जायच्या आधी आम्ही D Mart ला गेलो होतो. कारण का माहिती आहे का, मला मासे खायचे होते आणि घरातला थोडा किराणा माल संपला होता, तो पण आणायचा होता. आता D Mart मध्ये मासे मिळत नाहीत बरं का. D Mart मध्ये किराणा माल घेऊन फिश मार्केटला मासे घेणार होतो आम्ही. D Mart मध्ये सगळी खरेदी झाली, दिवाळीचं साहित्य थोडं घेतलं, थोडा किराणा माल घेतला आणि फिश मार्केटला आम्ही आलो. फिश मार्केटमध्ये माशांच्या एवढ्या व्हरायटी बघून आम्हाला समजेना कुठला मासा घ्यायचा. एवढ्या प्रकारचे सगळे मासे बघून आम्ही शेवटी सुरमई घेतली. एक सुरमईचा अख्खा मासा आम्हाला 0.75 किलोचा मिळाला आणि तो सगळा आम्ही आणला होता घरी. सुरमई माशाबरोबरच आम्ही पापलेटचा डुप्लिकेट खुपा पापलेट पण घेतला होता. आता डुप्लिकेट पापलेट घ्यायचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, मला तो मासा कसा लागतोय चवीला ते बघायचं होतं, त्यासाठी मी फक्त आणला होता मासा तो. आता दोन्ही प्रकारच्या माशांचं बिलिंग झालं, वजन झालं आणि कट करून घेतला आम्ही आणि घरी यायला निघालो. आम्ही सकाळी घरात 9 वाजता निघालो होतो. D Mart ची खरेदी झाली, मासे खरेदी करून झाले आणि दुपारची वेळ झाली होती, तर आता भूक पण लागली होती आणि स्वयंपाक पण मी घरी केला नव्हता, त्यामुळे पावभाजी खाल्ली आणि घरी निघून आलो आम्ही. फिश फ्राय मला तर संध्याकाळीच करायचा होता, त्यामुळे मला घरी आले की एकच काम लागलं होतं, ते म्हणजे माशाला मसाला लावून ठेवणं. तर मी सगळे मासे धुवून घेतले स्वच्छ, नंतर मसाला तयार केला आणि थोडा मासा काढला बाजूला भाजी करायसाठी आणि बाकीचा सगळा मसाला लावून ठेवला. आजच्या स्वयंपाकामध्ये मला फिश फ्राय, परत फिश करी आणि भात करायचा होता, त्यामुळं मी फिश करी थोडीशी केली आणि बाकीचा सगळा फिश फ्राय करून घेतला. मी माशाचं कालवण कसं केलं हे तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला मी अपलोड केलेला आहे व्हिडिओ, त्याची लिंक मी तुम्हाला देईन, तर तुम्ही ती रेसिपी नक्की जाऊन बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि ह्या पद्धतीनं फिश फ्राय पण नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.